नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे चे कांदा भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण सोळा हजार एकशे एक्केचाळीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान